ओलमण आणि झुगरेवाडी येथील आदिवासी महिलांनी उपजिल्हा प्रमुख नितीन दादा सावंत यांना राखी बांधून केले रक्षाबंधन सण साजरा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हटला की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, परंतु जेव्हापासून नितीन सावंत यांनी उपजिल्हाप्रमुख पदाचे सूत्र हाती घेतले तेव्हापासून शंभर टक्के समाजकारण करण्याचे ठरविले. ग्रामीण भागात जनसंपर्क वाढवीत आदिवासी बांधवांची तहान भागविली, तर गेल्या वर्षी साधारणपणे अनेक भागात पाणी टंचाई असताना कळंब जिल्हा परिषद विभागातील सोळा आदिवासी वाड्यांचा कायमस्वरूपी पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावल्याने आदिवासी बांधवांनी नितीन सावंत यांना आपला भाऊ मानायला सुरुवात केली. परिणामी अनेक भागातील पक्ष प्रवेश, त्याचबरोबर विविध भागातील विकास कामे विधान परिषद आमदारांच्या निधीतून पूर्ण करून प्रत्येक प्रश्न मार्गी लावले. त्यामुळे आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काचा भाऊ मिळाला असता त्या अनुषंगाने आज रक्षाबंधनाचे औचित्य साधून नितीन सावंत यांना राखी बांधण्यात आल्या. साधारण तीनशे साठहून अधिकच्या महिलांनी राखी बांधत भाऊ बहिणीचे नाते अधिक दृढ करत पवित्र सण साजरा केला.